Thank <laughs> you. नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी साक्षी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते मंडळी आपल्या भारताबरोबरच महाराष्ट्रासाठी देखील मका हेक हे एक महत्त्वाचं नगदी पीक आहे आणि त्याबरोबरीनेच ते बहुउपयोगी असल्याने त्याला मागणी देखील चांगली आहे आपल्याला देखील मक्याच्या पिकाचं जर भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर केवळ चांगल्या बियाणांचा वापर करून चालला नाही तर त्याबरोबरीनेच पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये त्यांची योग्य प्रकारे काळजी घेणं का ता हे फार महत्वाचं असतं तर कशी घ्यायची काळजी कोणकोणत्या गोष्टींचा वापर आपण करायचा कोणत्या गोष्टी टाळायच्या कोणत्या गोष्टींचा अवलंब आपण करायचा हेच आपण आजच्या या कार्यक्रमामधून जाणून घेणार आहोत आजच्या कार्यक्रमाचा आपला विषय आहे मका वाढीच्या अवस्थेमध्ये घ्यावयाची काळजी आणि या विषयासंदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर सुनील कराड सर सरांविषयी थोडक्यात सांगायचं म्हणजे सर कोल्हापूर कसबा बावडा येथील मका संशोधन केंद्रामध्ये प्रमुख आहेत आणि त्याबरोबरीनेच ते मका पैदासकार देखील आहेत सर कार्यक्रमात मध्ये आपलं मनापासून स्वागत नमस्कार सर कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण जेव्हा म मका हे आपलं महाराष्ट्राचं प्रमुख पीक आहे नगदी याविषयी जर बोलतो हो, आहोत तर महाराष्ट्रामध्ये मका या पिकाची सद्यस्थिती काय आहे महाराष्ट्र राज्यामध्ये चालू वर्षामध्ये मका पिकाखालील जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये जवळपास पंधरा टक्के एवढी वाढ झालेली आहे आणि ही जी काय वाढ झालेली आहे लागवडीखाली जी वाढ झालेली आहे याचं प्रमुख कारण म्हणजे मका पिकाला असलेली जी मागणी आहे मका पिकाला चार प्रकारे मागणी असती मका हे चाऱ्यासाठी एक महत्त्वाचं पीक आहे धान्यासाठी एक महत्त्वाचं पीक आहे आणि वेगवेगळ्या फूड इंडस्ट्रीमध्ये कच्चा माल म्हणून आहे आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे इथेनॉल निर्मितीसाठी मक्याचा वापर केला जातो आणि त्यामधून शेतकऱ्यांना त्यामध्ये जास्त नफा मिळत आहे आणि म्हणून मका पिकाखालील सध्या राज्यामध्ये पंधरा टक्के जवळपास क्षेत्र हे वाढत चाललेलं आहे या हंगामामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की चालू वर्षी पाऊस हा मेच्या एंडिंगला सुरू झाला होता आणि त्यामुळे काही भागामध्ये पाऊस एकदा सुरू झाल्यानंतर बराचसा कालावधीमध्ये सातत्यानं पाऊस पडत होता त्या ठिकाणी वापसा आला नाही काही ठिकाणी पाऊस पडल्यानंतर पाऊस थांबला आणि वेळेवर पेरणी झाली म्हणजे वेळेवर पण पेरणी झालेली आहे आणि उशिराही पेरणी झालेली आहे त्यामुळे आजच्या घडीला जर आपण जर विचार केला तर राज्यामध्ये जवळपास काही ठिकाणी मका हा वाढीच्या अवस्थितीमध्ये आहे काही ठिकाणी मका हा तुरा बाहेर पडण्याच्या अवस्थेमध्ये आहे आणि वेगवेगळ्या ज्या काही मकाच्या अवस्था आहेत ह्या जवळपास दोन तीन अवस्थेमध्ये मकाचं जे पीक आहे हे संपूर्ण राज्यामध्ये असं वेगवेगळ्या अवस्थेमध्ये सध्या आज सध्या राज्यामध्ये मक्याचं पीक आहे तुम्ही चार साधारण अवस्था आहेत असं आता म्हणालात तर नेमक्या कोणकोणत्या अवस्था आहेत या पिकाच्या मका पिकाची पहिली जी अवस्था आहे त्या पहिल्या अवस्थेला आपण रोपावस्था म्हणतो दुसरी जी अवस्था आहे त्या अवस्थेला आपण मका पिकाची वाढीची अवस्था अशी म्हणतो तिसरी जी अवस्था आहे मका पिकाची ती मका पिकाचा तुरा बाहेर पडण्याची अवस्था आणि चौथी जी अवस्था आहे ती मका पिकाला कनिस लागण्याची अवस्था आणि या अवस्थेमध्ये परत आणखी दोन अवस्था येतात की मका पिकाला कनिस लागल्याच्या नंतर दुधाळ मका कणसाची अवस्था आणि मग सगळ्यात शेवटी मका पक्व होणारी अवस्था अशा मका पिकाच्या चार मुख्य आणि दोन सहभाषा अशा एकूण पाहिल्या तर संपूर्ण पिकाच्या कालावधीमध्ये मका पीक हे सहा अवस्थेमधून पार पडतं आणि मग आपल्याला त्याचं धान्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आढळून येतं या प्रमुख सहा अवस्था मकापिकाच्या या अवस्थांबद्दल आता आपण सांगितलं की चार प्रमुख आहेत त्याच्यामध्ये काही उप आहेत तर ह्या अवस्था ओळखायच्या कशा आणि त्या बरोबरीनेच ह्याच्या कालावधी काय असतो आता या अवस्था ज्या आहेत मकाच्या ज्या अवस्था आहेत त्या आपण बियाणं जमिनीमध्ये टाकल्यानंतर कनिस ज्यावेळेस काढतो म्हणजे कनिष ज्यावेळेस पक्क होतं या सगळ्या कालावधीमध्ये हो या अवस्था वेगवेगळ्या भागामध्ये विभागलेल्या आहेत वेगवेगळ्या कालावधीमध्ये हो ह्या विभागल्या गेलेल्या आहेत तर त्यामध्ये पहिली जी अवस्था आहे तिला रोपावस्था म्हणतो रोपावस्था म्हणजे कधी की ज्यावेळेस आपण बियाणं शेतकरी बंधू बियाणं ज्यावेळेस जमिनीमध्ये टोकलं जातं किंवा जमिनीमध्ये पेरणी केली जाते आणि ती पेरणी केल्यानंतर जो बीजांकूर येतो जमिनीच्या बाहेर जो बीजांकूर येतो ती जी अवस्था असते त्या अवस्थेला आपण रोपा अवस्था अशी म्हणतो आणि ही मक्याची जी रोपा अवस्था असते हिचा कालावधी कमी असतो या अवस्थेचा कालावधी कमी असतो आणि हा कालावधी रोप बिया जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतर आपण बियाणे हे वापसा कंडिशनवरती टाकत असतो आणि त्या वापसा कंडिशनवर टाकल्यानंतर हा जो कालावधी आहे हा सर्वसाधारण एक दहा ते बारा दिवसाचा हा कालावधी असतो हा सर्वात कमी कालावधी पिकाचा आहे आणि ती रोपावस्था आहे दुसरी जी अवस्था आहे त्याला आपण वाढीची अवस्था असं म्हणतो आणि ही जी वाढीची अवस्था आहे ही मका आपण पेरल्याच्या नंतर किंवा मका टोकल्याच्या नंतर ही अवस्था सर्वसाधारणपणे ही तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत ही अवस्था असते पेरणीनंतर तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत ही अवस्था असते या कालावधीमध्ये मक्याची वाढ होत असते आणि म्हणून या कालावधीला आपण मक्याच्या वाढीची अवस्था अशी म्हणतो पुढची जी अवस्था आहे म्हणजे वाढीच्या अवस्थेनंतर जो पुढची जी अवस्था आहे त्याला तुरा बाहेर पडण्याची अवस्था म्हणतात केला त्याला आपण फुलोऱ्याची अवस्था असं असं म्हणतो आपल्या सर्वांना माहिती आहे की मक्याला वरती तुरा येतो आणि मध्यभागी कनिष येतं तुरा जो असतो फुलोरं जो असतो हा मेल पार्ट असतो त्यामध्ये परागकण असतात आणि हे परागकण त्या तुऱ्या कणसावरती पडल्यानंतर त्यामध्ये फलित तयार होऊन त्यामध्ये दाणे तयार होतात तर ही जी अवस्था असते ही तुरा अवस्था जी असते ही, ही तुरा अवस्था पेरणी केल्यानंतर ही पंचेचाळीस ते साठ दिवसापर्यंत असते पेरणी केल्यानंतर पंचेचाळीस साठ दिवसांनी ही तुरा अवस्था असते आता हा जो कालावधी आहे पंचेचाळीस ते साठ दिवसाचा हा कालावधी मोठा आहे पंधरा दिवसाचा आहे परंतु हा कालावधी शेतकऱ्यांनी जी बियाणं वापरलेलं आहे जी जातीची निवड केलेली आहे त्या जातीच्या पक्वतेच्या कालानुसार हा पंचेचाळीस ते साठ दिवसाचा कालावधी असतो जर लवकर पक्व होणारी जर जात असेल तर हा कालावधी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा असतो मध्यम कालावधीत पक्व होणारी जर जात असेल तर हा कालावधी पन्नास ते पंचावन्न दिवसाचा असतो आणि उशिरा पक्व होणारी जर जात असेल तर तुरा बाहेर पडण्याचा कालावधी हा पंचावन्न ते साठ दिवसाचा असतो ही तिसरी अवस्था आणि आपल्याला जे व्यवस्थापन करायचं ते या अवस्थेनुसार किंवा ह्या कालावधीनुसार आपल्याला त्या ठिकाणी शेतकरी बंधूला व्यवस्थापन करायचे की जेणेकरून त्यामधून त्याला जास्तीत जास्त उत्पादन आहे आणि चौथी जी अवस्था आहे ती कनसे बाहेर पडण्याची अवस्था म्हणजे तुरा बाहेर पडल्याच्या नंतर जी अवस्था येते ती अवस्था ही अवस्था सर्वसाधारण पन्नास ते पेरणीनंतर पन्नास ते सत्तराव्या दिवशी येते आणि ही अवस्था कनसे लागण्याची जी अवस्था आहे हा तुरा बाहेर पडल्यानंतर एक दोन किंवा तीन दिवसामध्ये तुरा बाहेर पडतो ही अवस्था दोन ते ती तीन दिवसानंतर येते आणि या अवस्थेमध्ये परत दोन अवस्था येतात ती अवस्था म्हणजे दुधाळ अवस्था ही जी दुधाळ अवस्था असते ही सर्वसाधारणपणे याचा जो कालावधी असतो याचा संपूर्ण कालावधी हा तीस ते चाळीस दिवसाचा असतो म्हणजे छोटे छोटे दाणे त्याच्यामधून चिक बाहेर पडतो दुधासारखा म्हणून त्याला दुधाळ अवस्था आपण म्हणतो आणि ही दुधाळ अवस्था सर्वसाधारणपणे तीस ते चाळीस दिवसाचा हा कालावधी असतो आणि ही दुधाळ अवस्था संपल्यानंतर मग जी काय दाणे भरलेले असतात दुधाळ चिकाची जी दाणे असतात ती पक्व होतात आणि ती शेवटच्या अवस्थेकडे जातात ती शेवटची जी अवस्था आहे त्या अवस्थेला आपण पक्व अवस्था म्हणतो आणि ही पक्व अवस्था दुधाळ अवस्था संपल्यानंतर असते आणि हिचा कालावधी सर्वसाधारण पंधरा ते वीस दिवस असतो म्हणजे आपण जर संपूर्ण पहिल्या अवस्थेपासून जर शेवटच्या अवस्थेपर्यंत बघितलं तर मका हे पीक शंभर ते एकशे दहा दिवसाचं असतं बरोबर तुम्ही सुरुवातीची जी अवस्था सांगितली रोपा अवस्था तर या अवस्थेमध्ये आपल्या शेतकऱ्यांनी त्याची काळजी कशी घ्यायची या ज्यावेळेस आपण शेतकरी म्हणतो की मला अधिक उत्पादन पाहिजे किंवा अधिक उत्पादकता पाहिजे ज्या तर अधिक उत्पादन घेण्यासाठी या ज्या काय अवस्था सांगितलेल्या आहेत या प्रत्येक अवस्थेमध्ये आपण योग्य शेतकरी बंधूंनी काळजी घेतली पाहिजे आणि ती जर काळजी त्या अवस्थेमध्ये जर आपण घेतली तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन किंवा प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी उत्पादकता आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त मिळू शकते आता पहिली जी अवस्था सांगितलेली आहे की ज्याला आपण रोपावस्था ज्याला म्हणतो की जे बियाणं पेरलेनंतर एक दहा ते बारा दिवस असते पेरल्या बियाणं पेरल्यानंतर काय होतं की बियाणं आपण कधी परतो की ज्यावेळेस जमिनीमध्ये एकतर वापसा कंडिशन असेल त्यावेळेस किंवा आता खरीपामध्ये पावसाच्या भरोशावरती आपण बियाणं पेरतो मग बियाणं पेरून झाल्यानंतर जर पाऊस जर त्याच्यानंतर आला कंटिन्यू जर पाऊस जर आला तर जमिनीमध्ये काय होतं या रोपावस्थेमध्ये पाऊस आल्यानंतर ते पाणी जमिनीमध्ये साठतं तर या रोपावस्थेमध्ये आपल्याला जी दहा ते बारा दिवसाची जी रोपावस्था आहे यामध्ये आपल्याला ही काळजी घेणं महत्वाचं आहे की आपण बियाणं टोकल्याच्या नंतर दहा ते बारा दिवसामध्ये या रोपावस्थेमध्ये जमिनीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पावसाचं पाणी किंवा आपण जरीही प्रोटेक्टिव्ह प्राणी इरिगेशन त्याला ठिकाणी जर दिलं असेल त्या कुठल्याही ठिकाणी पाणी थांबून राहता था नये हे सगळ्यात महत्त्वाचं रोपावस्थेत काळजी घेणे कळते आता आपण पहिल्या अवस्थेबद्दल बोललो जी आहे हो, रोपा अवस्था त्याच्यानंतरची दुसरी जी अवस्था आहे ती म्हणजे वाढीची अवस्था बरोबर वाढीच्या अवस्थेमध्ये कशी काळजी घ्यायची आणि या अवस्थेमध्ये खतांचा काही वापर केला जातो का किंवा करावा का बरोबर पहिली अवस्था आपण आपण जे रोप जे आहे आपलं हे दहा ते बारा दिवस आपण मेंटेन केलेलं आहे आणि मग दुसरी अवस्था सुरू होती ती वाढीची अवस्था याचं नावच आहे वाढीची अवस्था आणि या कालावधे पिकाची वाढ जोमानी होत असते आणि ही वाढ जोमानी होत असताना आपल्याला त्या ठिकाणी योग्य काळजीही घेणं गरजेचं आहे मग काय काळजी त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे आणि हा जो कालावधी असतो ही जो वाढीचा अवस्थेचा कालावधी वा आहे हा तीस ते पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे या अवस्थेमध्ये पीक वाढायला लागलं ला की त्याला अन्नद्रव्याची गरज असते आणि म्हणून या अवस्थेमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनी जी अवस्था पेरणीनंतर पंचवीस दिवसानंतर येते किंवा तीस दिवसानंतर यावेळेस शेतकरी बंधूने या अवस्थेमध्ये पिकाला नत्राचा दुसरा डोस देणं हे गरजेचं आहे मग नत्राचा डोस देत आता नत्राचा डोस आपण कशाने देतो तो युरियाच्या मार्फत देत असतो तर या पिकाच्या दुसऱ्या वाढी अवस्थेमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला पस्तीस किलो युरिया प्रति एकर या प्रमाणामध्ये खताचा डोस त्या ठिकाणी देणं हे गरजेचं आहे हे एक महत्त्वाचं आहे आणि हा खताचा डोस देत असताना आपण ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी खत देणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला काय आहे त्यावेळेस खताचा डोस देत असताना त्या जमिनीमध्ये थोडासा ओला वाचणं गरजेचं आहे म्हणजे जर पूर्णपणे जर कोरडं जर असेल तर त्या ठिकाणी डोस दिल्या जरी आपण खताचा डोस दिला तरी ते, ते पिकाला लवकर लागू होत नाही आणि जर त्या ठेवेळेस जर पाऊस नसेल तर आपण शेतकरी बंधूंनी त्याला एक हलकसं पाणी द्यावं किती पाणी द्यावं तर जास्तीत जास्त एक चार ते पाच सेंटीमीटर जमिनीला ओल जाईल एवढं हलकंसं पाणी ह्या वाढीच्या अवस्थेमध्ये द्यायचं जे पेरणी नंतर सर्वसाधारण पंचवीस ते तीन दिवसांनी येईल आणि त्यावेळेस आपल्याला पस्तीस किलो युरिया या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी एक एकरी या प्रमाणामध्ये खताचा डोस द्यायचा आहे त्यानंतर हा डोस दिल्याच्या नंतर त्यानंतर एक पाच ते सात दिवसानंतर ग्रेड टू च मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी घेणं हे गरजेचं आहे बऱ्याचशा वेळेस शेतकरी बंधू या ठिकाणी चुकतोय तो काय करतोय की खताचा डोस आज दिला की लगेच दुसऱ्या दिवशी ग्रेड टूचा डोस देतोय आणि यामुळे चालू वर्षी असं लक्षात आलेलं आहे हे आमच्या शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या त्याच्यामध्ये असं लक्षात आलं शेतकरी बंधूं मी सांगतो नत्राचा डोस दिल्यानंतर युरियाचा डोस दिल्यानंतर लगेच दुसऱ्या कि तिसऱ्या दिवशी मायक्रोन्यूट्रंटचा स्प्रे देऊ नका कमीत कमी पाच ते सात दिवसाचा त्याच्यामध्ये गॅप ठेवा आणि पाच ते सात दिवसानंतर ग्रेड टूचं एक फवारणी घ्या आणि ती फवारणी घेत असताना पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला ग्रेड टूची पहिली फवारणी ही मका पिकाची जी वाढीची दुसरी अवस्था आहे वाढीची अवस्था आहे या ठिकाणी खताचा दुसरा डोस आणि मायक्रोग्रेड टूची पहिली फवारणी या अवस्थेमध्ये घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आता आपण वाढीची अवस्था बघितली yes, त्याच्यानंतर आहे तुऱ्याची अवस्था जसं तुम्ही मगाशी म्हणालात हो, की तिसरी अवस्था आहे तर या तुऱ्याच्या अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी कशी काळजी घ्यायची तुऱ्याची अवस्था ही उत्पादनावरती याची योग्य निगा घेणं गरजेचं आहे कारण तुरा जेवढा आपण मेंटेन करू त्याला जेवढी आपण काळजी घेऊ त्याचा आपल्या उत्पादनावरती डायरेक्ट संबंध येतो म्हणून तुऱ्याची जी अवस्था असते जी अवस्था कधी येते पीक पेरल्यानंतर पंचेचाळीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत तुऱ्याची अवस्था तर या कालावधीमध्ये ज्या वेळेस तुरा यायला सुरुवात होतो त्यावेळेस शेतामध्ये आपल्या शेतामध्ये हलकंसं पाणी त्या पिकाला देणं हे गरजेचं आहे कारण जर आपण जर पाणी जर त्या ठिकाणी दिलं तर त्या तु तुऱ्यामधून परागकण बाहेर पडत असतात आणि ते परागकण खाली केसरवरती पडतात किंवा केसरवरती पडतात म्हणजे कंसावरती पडतात आणि त्या ठिकाणी फलित होऊन दाणे भरतात म्हणून या तुराच्या अवस्थेमध्ये सुद्धा आपण पहिली गोष्ट म्हणजे त्याला पाणी देणं हे शेतकरी बंधूंनी सगळ्यात महत्वाचं आहे या तुराच्या अवस्थेमध्ये दुसरा एक महत्वाचा घटक आहे की जी आपण पहिली फवारणी घेतलेली आहे वाढीच्या अवस्थेमध्ये तर त्याच्यानंतर परत दुसरी फवारणी मायक्रोन्यूट्रेनची ग्रेट टू ची मायक्रोन्यूट्रेनची परत पाच एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये दुसरी फवारणी तुऱ्याच्या अवस्थेमध्ये घेणं हे गरजेचं आहे आणि याचबरोबर त्या ठिकाणी पाणी देणं हे गरजेचं आहे जर पाण्याला जर पिक तुऱ्याच्या अवस्थेचं जर पाण्याला जर स्ट्रेस जर बसला तर मग उत्पादनावरती परिणाम वाढून येतो म्हणून या तुऱ्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला काय करायचं आहे की पाणी आणि मायक्रोनोट्रेट याची काळजी घ्यायची जर आपण जर लेट मॅच्युरिटी होणाऱ्या जर जाती जर त्या ठिकाणी वापरलेल्या असतील तर आपल्याला ह्या तुऱ्याच्या अवस्थेमध्ये शेवटी शेवटी तुऱ्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला नत्राचा जो राहिलेला तिसरा डोस आहे तो सुद्धा या ठिकाणी द्यायला लागेल परंतु हा नत्राचा तिसरा डोस आहे हा ती कालावधी किती आहे म्हणजे आपण कोणती जात वापरलेली आहे लवकर पक्व होणारी आहे की उशिरापक्व होणारी आहे ती जर उशिरा पकव होणार असेल तर तो डोस आपल्याला पुढच्या अवस्थेमध्ये यायचं आणि लवकर जर पक्व होणार असेल तो तो ह्या अवस्थेमध्येच डोस देणं हे गरजेचं आहे तर ही काळजी आपण तुरा बाहेर पडताना घेणं हे गरजेचं आहे तुरा बाहेर पडल्यानंतरची जी अवस्था आहे ती म्हणजे परिपक्व अवस्था किंवा कणसं लागण्याची अवस्था तर ही अवस्था कशी ओळखायची आणि शेतकरी बंधून याची काळजी कशी घ्यायची अवस्थेमध्ये चौथी जी अवस्था आहे ती आपण कणसाची अवस्था त्याला म्हणतो कंस बाहेर पडण्याची अवस्था असते आणि या अवस्थेचा आणि तुऱ्याची जी अवस्था आहे याच्यामध्ये फक्त दोन ते तीन दिवसाचा फरक असतो आणि जी कंस लागल्यानंतर ती सर्वसाधारणपणे ती कोवळी कणस ज्याच्यामध्ये दाणे भरले जातात त्यालाच आपण मका पिकाची दुधाळ अवस्था असे म्हणतो त्याच्यामध्ये बारीक छोटी छोटी दाणे भरा लागतात आणि त्याच्यामध्ये चीक बाहेर निघत असतो आणि हा कालावधी तीस ते चाळीस दिवसाचा असतो मग या ठिकाणी आपल्याला काय काळजी घ्यायची थी, या ठिकाणी आपल्याला जर ही लेट मॅच्युरिटी व्हरायटी असेल तर या ठिकाणी आपल्याला नत्राचा तिसरा डोस द्यायचा आहे की जो पस्तीस किलो प्रति एकरी या प्रमाणामध्ये द्यायचा <laughs> आहे आणि या अवस्थेमध्ये आपल्याला आपलं जे पीक आहे हे पीकसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला तनविरित त्या ठिकाणी ठेवायचं आहे ही काळजी त्या मग दुधावस्थेमध्ये घे घेणं गरजेचं आहे आणि मग जी शेवटची जी अवस्था आहे की दाणे पक्वतेचा अवस्था ही दानेपकोतेचा कालावधी जो आहे ही शेवटची अवस्था आहे मका पिकामधली याच्यामध्ये पक्को व्हायला लागतात आणि या, हो लागता या शेवटच्या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनी सगळ्यात महत्त्वाची जी काळजी घ्यायची ती म्हणजे यावेळेस काय होतं पक्को होतात आणि पक्व झाल्यानंतर पक्ष्यांचा अटॅक जास्त होतो म्हणून यावेळेस आपल्या पिकाचं पक्षापासून रक्षण करणं हे गरजेचं आहे तर ही काळजी आपल्याला शेवटच्या स्टेजमध्ये पक्वतेच्या अवस्थेमध्ये घेणं हे अत्यंत गरजेचं आहे तर या काळजी त्या त्या स्टेजमध्ये शेतकरी बंधूंनी या ह्या घेतल्या पाहिजे आपल्या पिकाच्या या वेगवेगळ्या अवस्था आपण आता पाहिल्यात तर त्यामध्ये या अवस्थेमध्ये तणांचं नियंत्रण आपण कसं करायचं पिकाची उत्पादकता आणि तणांचं याच एक डायरेक्ट कोरिलेशन आहे तणांचा प्रादुर्भाव असेल तर उत्पादनामध्ये घट येते त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपलं जे पीक आहे हे तनविरित ठेवणं गरजेचं आहे त्यातली त्यात ज्या मी आता ज्या अवस्था सांगितलेल्या आहेत तर त्यातली त्यात रोपावस्था वाढीची अवस्था या दोन अवस्थेमध्ये तर शंभर टक्के पीक हे तनविरितच पाहिजे ह्या दोन्ही अवस्थेमध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे पेरणी केल्यानंतर पंचेचाळीस दिवसापर्यंत आपलं पीक हे तनविरितच पाहिजे यासाठी आपण एकतर खुरपणी करा एक दोन खुरपणी केली तर आपलं पीक तनवीत राहील परंतु मजुरांचा सध्या प्रश्न असल्यामुळे भेडसावत असल्यामुळे आपल्याला आप ते शक्य होत नाही म्हणून या ठिकाणी आपण तणनाशकाचाही वापर या ठिकाणी करू शकतो हो सुरुवातीची जी अवस्था आहे रोपावस्था जी आहे म्हणजे ज्या ठिकाणी दहा ते बारा दिवसामध्ये रोप येतं तर त्यावेळेस आपल्याला रोप जर्मिनेट होण्याच्या अगोदर दाना पडल्याच्या नंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला उगवणी पूर्वीचं तणनाशक ज्याला प्री इमर्जन्स विडिसाईड म्हणतो जसं अॅट्रॅट आहे त्याचा वापर आपण त्या ठिकाणी करायचा आणि त्याच्यानंतर वाढीची जी अवस्था आहे वाढीची अवस्था ही कधी येते पंचवीस ते तीस दिवसांनी वाढीची अवस्था येते जी त्या अवस्थेमध्ये मग आपण उगवणी नंतरचे आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो उगवणी तणनाशकामध्ये तननाशकामध्ये टू फोर्डी आहे जसं की ज्याचं टू फोर्डी अठ्ठावन्न टक्के आहे किंवा टू टिंबूटुरीन आहे किंवा तोपामायझिन आहे आणि याचबरोबर टिंजर आहे ही तणनाशकं आपण उगवणीनंतर वाढीच्या अवस्थेमध्ये पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण त्या तणनाकाशाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि ते फवारणी केल्यानंतर शेतकरी बंधू आपलं पीक जे आहे हे तणविरीत ठेवू शकतो म्हणजे पिकाची वाढीची अवस्था आणि योग्य वेळी जर तणनाशक जर वापरलं ह्या दोन अवस्थेमध्ये तर आपलं पीक हे तणविरहित राहतं शक्यतो तुराचा जो अवस्था आहे किंवा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये याच्यामध्ये काय होतं की वाढ चांगली होते आणि मग छोट जे तण असतं ते सावली पडल्यामुळे ते तण जास्त काय वाढत नाही तर शेवटच्या तिसऱ्या अवस्थेमध्ये किंवा चौथ्या अवस्थेमध्ये आपल्याला तणनाशकाचा जास्त काय वापर करावा लागत नाही सुरुवातीच्या दोन अवस्थेमध्ये मात्र तण हे करणं हे गरजेचं आहे किंवा एकदा तणनाशक आणि दुसऱ्या वेळेस एक कोळपणी म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये एक जर तणनाशक वापरलं आणि चार फुटापर्यंत त्यावेळेस मका असतो त्यावेळेस जर शक्य झालं तर एक बैलाच्या साह्याने जर एक कोळपणी जर केली तरीही आपण त्या अवस्थेमध्ये पीक आपलं हे तनविरीत ठेवू शकतो आणि पीक तनविरीत ठेवलं की अल्टिमेटली त्याचा फायदा आपल्याला हा उत्पादनावरती आढळून येतो पिकाच्या आपण वेगवेगळ्या अवस्था आता पाहिल्यात हो। तर त्या प्रत्येक अवस्थेबरोबरच पाण्याचं व्यवस्थापन आपण कसं केलं पाहिजे पिकाची अवस्था आणि पाणी हे उत्पादनावर परिणाम करणारे घटक आहे पाणी पिकाला देण्यासाठी चार सहा वेळेस पाणी देणं गरजेचं आहे परंतु चार ज्या मुख्य अवस्था आहेत त्या चार अवस्थेमध्ये पाणी हे अत्यंत गरजेचं आहे पहिलं म्हणजे वाढीची अवस्था दुसर म्हणजे तुरा बाहेर पडणे वाढीची अवस्था ही पंचवीस ते तीस दिवसानंतर या ठिकाणी पहिलं पाणी अत्यंत गरजेचं आहे त्यानंतर तुरा बाहेर पडण्याचा जो कालावधी आहे हा पंचेचाळीस ते साठ दिवसाचा त्यावेळेस पाणी दुसरं पाणी देणं गरजेचं आहे तिसरा जो कालावधी आहे तो दाणे भरण्याची अवस्था म्हणजे मी दुधाळ अवस्था जी सांगितलेली आहे साठ दिवसानंतर त्यावेळेस हे गरजेचं आहे आणि दाणे पकवतेचा कालावधी म्हणजे ऐंशी दिवशीचा जो कालावधी आहे त्या दिवशी आपल्याला त्या ह्या चार स्टेजेसला पाणी देणं हे अत्यंत गरजेचं आहे बरोबरच आता आपण अवस्थेबद्दलच सगळं बोलत आहोत तर त्या अवस्थेमध्ये म्हणजे प्रत्येक अवस्थेमध्ये कुठल्या रोगाचा जर प्रादुर्भाव आपल्या पिकांवर होत असेल तर त्याच्यापासून आपल्या पिकांची काळजी कशी घ्यायची प्रामुख्याने मक्यावरती चार रोगांचा आपल्याला आहेत भरपूर परंतु मेजर जी आहे ती चार आहेत तर त्याच्यामध्ये जो पहिला आहे तो फुलेऱ्यापूर्वी येणारा खोड कुजव्या रोग त्याच्यानंतर मेडी स्पर्णकर्प आणि टर्सिकम पर्णकार रोग आणि सगळ्या शेवटचे जो रोग आहे जो मोठ्या प्रमाणामध्ये आढळतो तो, तो फुलोऱ्यानंतरचा खोड कुजव्या रोग तर ही चार रोग आहेत परंतु ह्या रोगापैकी सध्या महाराष्ट्रामध्ये जो महत्वाचा जो रोग आढळून येतो ज्याच्यामुळे ब्रस्त क्षेत्र हे रोगा त्या रोगाखाली बळी पडतंय तो रोग म्हणजे फुलोऱ्यानंतरचा खोड कुजव्या रोग फुलोऱ्यानंतरचा म्हणजे ज्यावेळेस तुरा लागतो ज्यावेळेस कनिष लागलेलं ला असतं कनिष दुधाळ अवस्थेमध्ये असतं तिसरी आणि चौथी जी अवस्था ज्याला आपण म्हणतो त्यावेळेस हा खोळ कुजव्या रोग येतो याच्यामध्ये काय होतं मक्याचं जे धाट आहे किंवा मक्याचं जे धाट आहे त्याचे पानं पिवळी पडतात त्याच्या आतमध्ये ते मुलगून पडतं आणि ते धाट जे आहे ते कोलमोडून पडायला लागतं आणि ते झाड जर आपण जर म्हणजे ओपन केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला काळ्या कररची बुरशीसुद्धा आढळून येते त्याला काळा पावडरसुद्धा त्याच्यामध्ये आढळून येतं आणि ती जी रोपं आहे ती जी धाटं आहे ती पडून जातात म्हणजे ती अर्धी वागतात किंवा मध्येच मोडतात तर हा सध्या एक महत्वाचा त्याच्यामध्ये आहे फुलोऱ्यानंतरचा खोड कुजव्या रोप हा आपल्याला त्याच्यामध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या अवस्थेमध्ये हा आढळून येतो तिसऱ्या आणि चौथ्या अवस्थेमध्ये मग याचं नियंत्रण ही जी लक्षण सांगितलं याचं नियंत्रण करताना आपल्याला याची बीज प्रक्रिया करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे हा रोग आल्यानंतर त्याला कंट्रोल करणं हे अवघड जातं त्याचं नियंत्रण करणं अवघड जातं म्हणून पहिली जी अवस्था आहे म्हणजे पेरणीपूर्वीच त्या बियाण्याला आपण बीज प्रक्रिया टाकोरगामाची बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि हाच सध्या महत्त्वाचा रोग आपल्याला राज्यामध्ये आढळून येतो तर असं पिकाची अवस्था आणि रोग याचं हे एक म्हणजे सूत्र आहे तर त्याचं परंतु त्याचा कंट्रोल करणं हे एकदम सुरुवातीला आहे बीज प्रक्रियेमध्ये त्याचा आपण नियंत्रण हे करू शकतो नक्कीच कार्यक्रमाच्या अगदी शेवटला अगदी थोडक्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल शेतकरी बंधूंनी मला हेच सांगायचं आहे की ज्यावेळेस आपल्या राज्यामध्ये आपण सगळेजण सध्या मका पिकाकडे ओळत आहात मका पीक हे कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक आहे खरिपामध्ये भातापेक्षा सोयाबीनपेक्षा याला कमी पाणी लागतं आणि रब्बीमध्ये गव्हापेक्षा याला कमी पाणी लागतं कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन देणारे हे पीक आहे परंतु हे पिकाचं अधिक अधिक उत्पादन घेत असताना ज्या अवस्था ज्या आहेत त्या अवस्थेमध्ये त्यांचं व्यवस्थापन जे मी आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की जसं पहिल्या अवस्थेमध्ये रोपांची संख्या राखणे रोपावस्थेमध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये आपण त्याला पाणी देणे आणि वाढीच्या अवस्थेमध्ये खताचा पहिला डोस देणे मायक्रोन्युट्रेनची फवारणी करणे तिसऱ्या अवस्थेमध्ये तुरा अवस्थेमध्ये पाणी देणे खताचा दुस तिसरा डोस देणे पस्तीस किलो प्रतिरिया आणि चौथ्या अवस्थेमध्ये आपण पक्षापासून त्याचं रक्षण करणे ही जर काळजी जर आपण त्या ठिकाणी जर घेतली तर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला प्रति एकरी किंवा प्रति हेक्टर हे शेतकरी बनवणं त्या ठिकाणी निश्चितच मिळू शकेल यामध्ये ती मात्र शंका नाही नक्कीच सर आपण इथे आलात आणि आम्हाला इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शन सह्याद्रीतर्फे आपले मनापासून आभार धन्यवाद धन्यवाद